नमस्कार मित्रांनो, लागली बघा धुणं धुवायला. धुणं धुवाय आलाय ही वकूत, टकोरीवर आलाय सूर्य बघा. आता का करायचं, केल्याशिवाय भाग नाही, करावं लागतंय काम, तरी बी कामच नाही आपल्या अंगात. का करायचं, आपल्याला येतच नाही काम. आपल्याला कॅमेरा धराय कोण नसतंय प्रत्येक वेळेस काम करताना, काय करायचं. आणि काम करताना जर धरला कॅमेरा तरच काम केलं हे दिसतंय लोकांसनी, आणि नाही कॅमेरा धरला का कामच करत नाही बाया, एका जागेला बसती या बसून बसून तरी म्हणते एवढी का मोठी झाली चौकटीत मायना बाई. किती बी काम केलं, किती बी लोकांची धुनी धुतली तरी बी कमीच आहे, तरी बी कामच करत नाही. मुलकाचे टपच्या टप भरून नुसती धुनी धुयाच्या ती या. हे एवढं भरलं इकडं, तरी 2-4 शिटर टाकली होती धुया, ती तशीच ठेवली घरात. वकूत कुठला आलाय, वाळल का आता? कापडाव कापड धुवून टाकायची, बाहेर उचकून टाकायची. आज हाय दुसरी धुयाला, हाती पडेल ते काम घ्यायचं आणि पळायचं. नियम धर्म हाय आमच्यात कामाला व. तसलं असतं का नाही ठरवून काम, मस्त आपली आपली काम करून माती जाऊस तर केली असती मस्त. खायाचं पोटाला आणि सुटायचं बाहेरच्या कामाला. घरात किती कुणी केलं किती कुणी नाही हे बघायला कोण आहे. बोलायला मस्त 17-60 आहे ती, बघायला एक पर नाही. तसंच असतंय. ती म्हणते ती की डोळ्यावर पट्टी बांधली का नाही, जी खोट आहे ती सुद्धा खरं दिसायला लागतं. असंच झालं या. आता एवढी भांडी टप धुतलं, टपभर धुणं धुतलं, आता टपभर भांडी पडली ती. एक टप वाडा लुटून लेंड्या निघते त्या, एक टप शान निघतय. कोंबड्या आता सोडल्या 12 वाजता, म्हणजे म्या कोंबड्याला हात लावल्याशिवाय लावायचा नाही का? घरी आहे बायन, हिला काय काम आहे घरी तवा? येळभर ह्यातच जातोय आणि ती आणू हायच तिकडून रडायला, रड बाया तशीच म्हणून तिला तिथंच ठेवायची. ए अनुराधा घे गा, तिलाच वरडायचं मोठ्या पुरीला. हे असतंय लेकरवाळी बाईचं काम असलं, आणि लेकरवाळी बाईचं काम दिसत नाही. सडी असली का नाही बाय, मस्त इकडून पळती तिकडून पळती, माग कुणाचं बी आहे, कुणाचं टेन्शन आहे की होय बाबा बारक माग पळत येईल. आणि आलं तरी जातंय माघारी गपगुमान, खाल्लं पोटाला पोट भरून म्हणजे खाते. एवढी एवढी लेकरं मनानं चट राहते ती घरी, खाया मिळलं म्हणजे. आणि बारक्याला काय, बारका आईच्याच माग लागणार.
त्या बारक्यामुळं पाय बांधून ठेवल्या या. द्या धुतलंय धुणं, अजून ही वाळू घालायचं या. काम किती जरी केलं तरी कमीच आहे. आणि वय बाबा आपलं आपलं नाही, सरसकट सगळ्याच आपलं आपलं केलं असतं का नाही मागर्दीच ह्याची चूल तिकडं त्याची चूल इकडं झाली असती. टिकवून नेलं किती बी कडावर तरी कोण म्हणत नाही होय बाबा हे ना आपल्याला सांभाळून घेतलंय. समधी एकच म्हणते ती, हे ना ताडातूड केली. समद्याला म्हणाय तोंड आहे ती, ज्याचं त्याचं तोंड. कुणाच्या तोंडाला आपल्याला हात लावा येतोय का? येत नाही. त्यामुळे ज्यादा बोलते ती. आपल्या तोंडाला एक वेळ आपण कुलूप घालून गप बसल, पण दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या तोंडाला नाही येत मग कुलूप घालायला. नाही आता कांबूरनं वाळू घालायची. ही भांडी इथं पडली, कोंबड्यानी तोंड घातली, आता टप भरून पाणी घ्यायचं, एका टपात भांडी वाळली टाकायची धुवून. किती बी काम करा तर इकडं वाडा अशी आण पडलंयच. समजा काम आपली वाट बघतय, पण आपण जावत नाही वा लय मी कामाचे आहे म्हणून. ती कोंबड्या सोडलेल्या अजून कोंबड्याचं खुरडं लोटायचंय. बघाय गेलं 7-8 कोंबड्या राहिल्या बोक्यानं मध्ये सगळ्या खाल्ल्या. तर घालायचं या लाकडावनी धुणं वाळायला. ती बी घातलं किती बी धुतलं, आपल्याला नाही येत एक दुजापणा कराय. त्यामुळं हे आपल्या जीवावर टाकून पळते ती. केलं मी हे काम आणि केलं मी ती काम, मी का नमती, मी एकटी राखती. होय बायानो मी बी राखीन. माझं पायाला दोरी बांधली ना, वरण आज पुन्हा म्हणते ती पुरगी मी आज सांभाळली की मग घरी जरी राहिली तरी कोणचं करायचं कोणचं नाही. आपलंच दात आणि आपलंच होठ होऊन बसले तय. बोलावा कुणाच्या बाला आणि कुणाचा बा कसं ऐकून घेईल आपलं. आपलं ऐकून घेण्याची कुणाची मनस्थिती नसती, पण त्यांना एवढं वाटतं की आपलं आम्ही ऐकून घेतलं पाहिजे त्यांचं. दुनिया झाली असली काय करायचं, नशीब आपलं फुटक. किती बी लोकाला गेलं जीव लावाय, लोक देते ते जिंकारूनच आपल्याला. आपलं आपलं म्हणायचा जमाना राहिला नाही आता. काय करायचं, कुणासाठी करायचं आहे? करायचं आहे कुणासाठी? आणि जिंदगीत हाय काय ह्या येऊन? दोन घास खाल्लं, दोन घास गोड बोललं, माणूस की ही संग यायची, ही दोडासनी कळत नाही. दोडासनी एवढं कळतंय, आमक ह्यानं केलं आणि तमक त्यानं केलं, ह्यानं कारभार हातात घेतला आणि त्यानं सोडून दिला, एवढं येतंय. कारभार हातात घ्यायचं म्हणजे काय, नुसतं हातात घेऊन असं मिरवायचं नाही गावभर. कारभार हातात घ्यायला टिकवावं लागतं. हजार वेळा बुंबलून सांगितलं, चिकळून सांगितलं, मयानं सांगितलं तरी दोडासनी कळत नाही. काय करायचं? स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा हाणून गेलती ती. घेऊ बापडीची, जगासंग होईल ती आपलं होईल. उपाशी राहिलो समद्या संग राहील, टेन्शन घ्यायचं नाही आता. त्यांना स्वतःला बी उपाशी राहायचं आणि दुसऱ्याला बी मारायचं आहे ना, मरू दे. काय नाही सवय आहे आपल्याला उपाशी राहायची. ह्यांच्यासाठी किती केलं, ती जेवणा ती एखाद दिवशी रुसून फुगून आपण आपला आत्मा मारला. कुणाला जाण नाही त्याची, कोण म्हणत नाही आपल्यासाठी केलं तरी बी. हा, तिला भूक नसेल म्हणून तिनं खाल्लं नसेल असं म्हणाय अजून मोकळी. काय बी करायचं झालं सगळ्यांचं समान, काय बी असू द्या. ही चार कोंबड्या त्या चार अंडी गावली, सगळ्यासनी समान द्यायची. कधी आलं नाही आपल्याला ह्याला एक दिन त्याला एक दिन. आपला आहे म्हणून आपल्याला द्या दोन आणि दुसऱ्याचा आहे म्हणून द्या एक. कवा आलंच नाही बा आपल्याला. आपल्याला येत नाही ना, त्यामुळं संधीचा फायदा घेते ती. येत नाही आपल्याला. करायचं ती साऱ्या संग आपलं बी करायचं, दुसऱ्याचं बी आपणच करायचं. तरी बी कुणाला किमती मोल नाही. जाऊ द्या, एक दिवस आपण मसनात गेल्यावर तर आपली किंमत कळली तरी बाद झालं.